सगळंच घरात आपलं करत बसावं मिडल राहत.
चला लाईव्ह या, लाईव्ह चालू केला आहे. फटाफट लाईक कमेंट करण्यासाठी या, छान छान गप्पा गोष्टी मारण्यासाठी या. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग सर्वांना.
चला सर, उठा का?
येतो आता आमचे माणूस मध्ये, आमचे मित्र येताना आता मित्र मध्ये नाही आल्यात खूप मध्ये गावामध्ये.
हा. आल नाही का?
तुम्हाला कंपनी.
नमस्कार काय सरकार.
नमस्ते सर.
ज्या कंपनीत गेलं ती कंपनी आपली, नेमलेली कंपनी नाही आपली, प्रायव्हेट आहे. पगार दिले तर पुढे.
प्रायव्हेट सेक्टरला काय नाही, सगळ्या कंपन्या आपल्या आपल्या.
चला काळे पाटील, राम राम.
आपण कुठं गव्हर्नमेंटच्या माणसं आहोत.
तुम्ही कुठं आला?
पॅकेज वाढवून दिलं की कंपनी.
तुम्हाला केलं राम राम केलं तुमच्या दोघांना बसलेला बघितलं होतं ना.
तुम्हाला
गुड मॉर्निंग सर्व यूट्यूब फॅमिलीचं माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे, स्वागत आहे. चला लाईव्ह या, फटाफट लाईक करा, कमेंट करा, छान छान गप्पा गोष्टी मारण्यासाठी या. Good morning.
काय काय लोकांचा विचार करा.
चला लाईव्ह चालू केलो आहे, गप्पा गोष्टी मारण्यासाठी या. चला फटाफट लाईक करा, कमेंट करा.
वागते ते लोक असतात तिथं व्यवहारापाशी आले की जज करतात
कोण?
काही लोक.
हां,
तुम्हाला तर अभ्यासात सांगायची गरज नाही, त्याच्या पुढे काय बोलणार आहे.
अभ्यास काय नाही अमोल, ते बाकी विचार करणं.
की जास्त करून मतांच्या नादाला लागत नाही.
होय की.
बाबासाहेबाला विसरणं म्हणजे एक आपल्या जीवनाचा अर्थच नाही त्याच्यावर.
कामासाठी यूज केल्यास काय झालं?
बाबासाहेबाचं नाव, बाबासाहेबाचा देखावा करायचा आणि वागायचं. आपल्या समाजाला बाबासाहेबाची आस्था राहणार म्हणजे राहणार, त्याला काय गरीब राहू दे ना काही राहू दे बघा. त्याच्या कुठं काही बाबासाहेबाच्या.
आता अमोल, मी माझा एक कॉन्टॅक्ट मी.
विरोध निघला म्हणलं.
चला शिशीवरती खाली या, लाईक करा, कमेंट करा. स्वागत आहे लाईव्हमध्ये.
एकदा पसारा टाकलं, विषय संपला.
Good morning, good morning.
आज थांबा थांबा म्हणतोय.
चला शिशीवरती खाली या, फटाफट लाईक करा, कमेंट करा.
इथला पसारा तेवढा नाही.
सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये.
चेहरा पण जास्त ओढत नाही. एकदा जर बसलो तर स्वतः कुठलंही द्या.
चला लाईक करा, कमेंट करा. स्वागत आहे लाईव्हमध्ये सर्वांचं. Good morning, good morning.
म्हणून आपल्याला बोलते पण हा आपलं भागलेलं
चला शिशीवरती खाली या, फटाफट लाईक करा, कमेंट करा.
झाले आम्हाला वडिलाची प्रॉपर्टी दिसत नाही. आपण वडिलाच्या प्रॉपर्टी
नाही तुमचं तुम्हाला आहे की बराच तुम्ही
तिथल्या एकरभर घेतलो.
सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. चला फटाफट लाईक करा, कमेंट करा. छान छान गप्पा गोष्टी मारण्यासाठी या.
हा, मी अगोदरपासून आहे.
बरंच वर्ष सर्विस झाली.
12 वर्ष होतं.
गुड मॉर्निंग सर्व यूट्यूब फॅमिलीला गुड मॉर्निंग. लाईक करा, कमेंट करा. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये.
मी जे इकडले दुकान आहे का ते आपण बांधलेलं, ते माझ्या सॅलरीवर बांधलेलं आहे. म्हणजे मी तेव्हापासून आहे.
तुम्ही केला स्वतः.
हा, मी स्वतः केलेलं आहे. वडिलांनी ते बांधून पडीक ठेवले होते लोक घाण करणं, सुपाऱ्या खाणं. मग त्याच्यात आमच्या बंधू
चला चला लाईव्ह चालू केलो आहे. छान छान गप्पा गोष्टी मारण्यासाठी या फटाफट.
बस भावाला काय टाकलं.
चला लाईव्ह चालू केलो आहे, फटाफट गप्पा मारण्यासाठी या. छान छान गप्पा गोष्टी करण्यासाठी या. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये.
बसावे.
Good morning, good morning. चला लाईव्ह या फटाफट, छान छान कमेंट करा, छान छान गप्पा गोष्टी मारण्यासाठी या. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये.
वातावरण
एकच आहे का रूम?
आपणाला एक टार्गेट
सगळ्या लग्न केलं का ते येतं एक एक होते बघा तिथे गेलं का कुठे गेले तुला तिला कसं
तिथे गेलो ते आमचं थांबलं.
हां हां
गेलं.
तुमच्या इथे सासरवाडीत सगळं चांगलं आहे.
सासरा वारीत आपल्या मग आपण करल तेच कायदा आहे तिथं.
ते ते कसं आहे तुम्हाला सांगू का, ते इथं तुमच्या कार्यक्रमामध्ये आम्ही कधी येणार नाही बड्डे बिड्डेला, ते तुमचे सगळे फॅमिली पूजा करते वेळेस त्याचे चेहरे बिरे बघितलेले, म्हणून मला थोडं हे आहे हो ते.
हा आपलं आणि आपला का मोपाटा मामाच आपला अर्था त्याचा अर्थ झाल्या म्हणून जाऊ जाऊ बोलणार. मामी कुठे गेलती ते आधी सवय होते. मामी मला असं तिथे जमणार असं मला सवय होती. पण आता झाल्यामुळे रिस्पेक्ट देणं चालू होतं.
चला शिशीवरती खाली या फटाफट, लाईक करा, कमेंट करा. स्वागत आहे लाईव्हमध्ये, माझ्या लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे.
जाऊ ना बारका
Good morning, good morning. सर्व यूट्यूब फॅमिलीचं माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे, स्वागत आहे.
कसं ते
लाईव्ह या फटाफट, लाईक करा, कमेंट करा. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये.
आदत नाही लागत नाही चांगलं.
त्या गुणासाठी आपण काय
भाऊजी दिसले मित्र बी सारखं नाही आणि त्याने सारखं नाही. भाऊजी तीन अजून भाऊजी काही कुठं वाद बी केलं.
हा, हा.
हा
वैचारिक मारा आहे इकडं.
मला कोणी दुसरे दोन बोलाले की का बोलालेत म्हणून एवढं तेवढं विचारून जाते, ते दुसरं बोलणार हे बोलणार.
तुमचे संस्कार विचार गुण वेगळे होते सगळे.
सगळं चांगला एन्जॉय बिन्जॉय आम्हाला टेन्शन नाही.
म्हणून काय कसं आहे तुम्हाला वाईट व्यसन नाही पहिल्याच्या म्हणलं की फरका पडेल.
हो.
लय विचार करा.
आमची संगत बी कशी होती माहिती आहे का?
चला शिशीवरती खाली या फटाफट, छान छान गप्पा गोष्टी मारा, लाईक करा, कमेंट करा. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये.
आता अमरची बहीण माझी पहिलीपासून तिचे लेकरं आणि माझे लेकरं बघ
लाईव्ह या जरा फटाफट. सर्व यूट्यूब फॅमिलीचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. नमस्कार, गुड मॉर्निंग, जय भीम, जय शिवराय सर्वांना.
मुलाचे लग्न लवकर आणि
लवकर मग सांगाल होते आम्ही अशी क्लासमेट होतो. इथली वरली त्रिशलला, त्याच्यानंतर आपल्या अविनाशची बहीण ती कावेरी
मुलाचं मुलीचं वय झालं. मस्त तुमचं एक आदर्श वाचन तुमच्या तुमच्या
कधी कुणाचं काय
लेकरं बाळ मस्त.
आता एक पक्के होता ना आता मग मुला हा
आता पाहुणे तिथले चांगलेच आहे आणि तिथलं
लेकराचं कसं राहतं, लेकराचं कसं राहतं,
आणि ज्यांना वापरायला हुशार बी आहे लय.
त्या हा
गोड आहे तर हुशार आहे आणि त्याला असं हे वक्त जमलं असलं काय
हा काही जमत नाही मला तर चप्पल घालणार त्याच्यात. आता त्यात 12 तारखेला बर्थडे होता, 16 तारखेला बर्थडे बी करायचा नाही.
खरं माझं नाही.
आता सवय लागली आहे तिथे शहरात राहणार आहे, कुठला बर्थडे असतो.
गावावर येऊन करावं म्हणलं आणि पप्पा नाही वाटतं मी करावं गावावरच करा इथं असले होते. आतापर्यंत सगळे कार्यक्रम केला इथं टाकले तिथं कुठं यावं म्हणतो इकडे या.
चला लाईव्हमध्ये स्वागत आहे सर्वांचं. गुड मॉर्निंग सर्व यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत आहे. लाईव्ह या, लाईक करा, कमेंट करा. सर्वांचं स्वागत आहे. Good morning, good morning. धम्म सकाळ. नमस्कार, जय भीम, जय शिवराय. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. चला लाईव्ह या, फटाफट लाईक करा, कमेंट करा.
मग काय चालेल?
कोणची गँग घेऊन आलो हे? कोणची गँग आणलो हे?
ते तर डे असतं ते सगळे बहिणीच आहे का?
हां
ते बार काय डे मोठं तर सगळ्या बरोबर ते
खरं. अ नेते जय भीम. अय जय भीम.
लेकराला बी नेते करू नका हो तुम्ही उगे.
नेत्याचं पिल्लू, नेत्याचं पिल्लू नेताच होते.
लेकराला तर वाटोळं करू नका उगे. नेते झालेले सगळे उठले.
उठाय नाहीत कुणी बी. त्याचे घर चालवाय 400-500 रुपये घेऊन.
ते सगळे लेकराला नेते म्हणलो.
नेत्याचं पिल्लू नेताच होते, शिक्षकाचं पिल्लू शिक्षकच होते.
आता लेकराला काय गरज नाही होत नाही आता. उगा झाला काळ गेला ते पहिल्यासारखे कुणी रुपये देणार गेले आता कुणी कुणाला काय नाही.
द्यालेत 500 500, बस झाले 500.
पहिले आपले हप्ते चालत होते. येत होते आता काय.
आता चलिवणाऱ्याला माहित झाले कसं चालतंय. पहिले ते चलिवणाऱ्याला माहित नव्हतं.
डायरेक्ट वरील हप्ते देऊन त्याला मी इथं काय गरज आहे कुणाची.
मग तेच सांगायलो की इथं काय गरज आहे.
हा त्याला मार्ग मिळाला. पहिले काय होतं
त्याला मार्ग कसं मग त्याच्यापर्यंत पोहोचत नव्हते. त्या अलीकडले देऊन चालत होत.
नेत्याला घाबरून घेऊन तेच होते.
आता त्याने तिथून फोन करायले, तू काय सांगायला मी भरून आला हप्ता म्हणून.
हम्म.
<laughs> अशी चर्चा आहे तिथली आता.
होय प्रशांत शेठ.
बोला.
चला शिशीवरती खाली या, फटाफट लाईक करा, कमेंट करा, छान छान गप्पा गोष्टी मारा. स्वागत आहे लाईव्हमध्ये. गुड मॉर्निंग सर्वांना, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग.
आता दोन्ही लेकर, एक तर कलेक्टर 5-6 वर्ष आणि एक MBBS ला लागली.
जय भीम बाबा.
काय त्या बाईनं कुठं पैसे त्रास करायच्या तो अशा
स्वागत आहे सर्वांचं लाईव्हमध्ये. चला चला फटाफट लाईक करा, कमेंट करा. सर्वांचं स्वागत आहे.
एवढे लेकर आणि आता आईची परिस्थिती उद्या ठेवली का नाही?
चला शिशीवरती खाली या, फटाफट लाईक करा, कमेंट करा.
हा रुबाब आपलाच आहे ना. आता आपल्या घरी येणं म्हणजे मीडिया आता. आणि किती दिवस
सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये.
एक दोन वर्ष कसे घडेल आणि परिस्थिती
लय लांबून आलो खांद्यावर.
मोठी मुलगी आणि दोन मुली नाहीत का?
दोन्ही मुली आणि मुलगा बी लागला नागपूरला.
आता मुलगी MBBS आहे.
हा, दोन, एक MBBS ला आहे, एक IT मध्ये आहे.
चला शिशीवरती खाली या, फटाफट लाईक करा, कमेंट करा. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये, फटाफट या.
आणि वडील नाही.
आता मीडिया ये म्हणायची गरज आहे.
आहे म्हणजे पोरगी बॅनर आहे लातूरला लागली.
लेकरं काय ना लय जिद्दी होत. माय बापाची परिस्थिती येणार बघा.
ब्लाऊज शिवून एक करते आणि किती त्या लेकराच्या
कौतुक म्हणजे कौतुक आहे. चांगल्या घरचं तर घर केल्या, गरीबाचं एखादी लेकरू घडलं.
तिला पुरवठा कशी केली असेल क्लास
तेच नाही ते
एकट्याचं हे म्हणायचं.
सर्व यूट्यूब फॅमिलीचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. लाईक करा, कमेंट करा. छान छान गप्पा गोष्टी मारण्यासाठी या. चला फटाफट.
आता बघा अजून आपली PSI आहे कविता गुत्ते जोडले लेकराचं ते आहेत का नाही कष्ट? रोज आहे, रोज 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 जाणार आहे तिने, रोज गुत्ते राहणार आहे का?
स्वागत आहे सर्वांचं लाईव्हमध्ये माझ्या. चला फटाफट लाईक करा, कमेंट करा. Good morning, good morning.
बाळूचा घ्या मध्ये आमच्या, घ्या घ्या टाका.
आले.
आले का?
हां.
समाधान झालं, घ्या थोडं. मला टाकलं एक मला ते हे पण असं इथं होतं की आता लागतंय ते बेस्ट मारायला घेतले.
दिवाळीचा सुट्ट्याला आला इकडे मग जरा.
मच्छिंदर भाऊचा अविनाशचा केलो एका दिवशी.
हा, एका दिवशी त्या दोघांचं होतं.
तुमच्यावर मतदान किती लोकांचं पडतंय हे बघूत म्हणलो. तुम्ही कसे आहात ते मला मीडिया सांगतोय म्हणलो. हसलाय दोघं बी हसलाले का नाही?
ते तुमच्यावर जर राहते, तुमचा व्हिडिओ बघून तो लाईक करते तर काही जण.
झाला व्हायरल झाला ते व्हिडिओ, हजाराच्या वर गेला.
गेला का?
आम्ही पुण्याला होतो, आला होतो.
जय भीम, जय भीम.
मग होतो गेलतो, तब्येत बरी नव्हती, मग तिकडेच होतो.
आता जाऊन आलो. दुसऱ्या दिवशी येणार होतं.
बाईची तब्येत बरी आहे?
हा, आला होता, काल आला होता इकडे.
सगळं झालं.
हा.
बरी आहे का बाईची तब्येत?
हा, आहे नंबर एक. हा.
उशीर केला आज.
उशीर झालंच नाही.
हम्म, हम्म.
रात्री बसली असेल.
आई बी तिकडे तुमच्यासोबत असेल का?
ते असं ठरवूनच घर सोडलो. येत असतील मला उद्या म्हणून म्हणले.
हम्म, हम्म, हम्म. नाही, मग चांगलं आहे. तिथलं तिथं
अमोल सारखे, गुरुजी सारखे, समाधान सारखे बोलत होते.
मग सहज विचारतेस हो, विचारते.
आई तुम्ही इथं चौका म्हणलं का, इथं चौका म्हणलं की ते अजून तर राहत असली तर बघ, तर मी निघतो, कारण आता माझी तर जबाबदारी आहे म्हणलं.
हम्म. तिथलं हम्म, हम्म, हम्म.
हं. ये तरच राहा, पण मी इथं ठेवत नाही.
हो हो, नाही चांगलं हो. तिथलं तिथं दवाखाना बी आहे.
आणि सगळ्या सुविधा म्हणलो अर्जंटमध्ये म्हणलो.
हम्म, सुविधा होत्यात, अर्जंटमध्ये भेटतात.
मग तेव्हा कुठं म्हणा ठीक आहे ना. मग आधी एक महिना तर मुंबईत म्हणून काय करणार, तुला हळीतच राहायचे म्हणून मग मनधरणी कसं आणलं.
हम्म, हां.
चला सर, जातो ह्याच्या बराच.
आज तिकडून हा.
हां, जातो ह्याच्या बरा.
हे बघा खाली.
जय भीम सावकार.
आपा.
जय भीम, जय भीम.
चालेल पाहिजे. आता संडास मला कसं
किती आले नाही? नाही, आता उशिरा चालू केला, 22 मिनिटं झालं. वेळ लागतोय, लवकर चालू करावं लागते. उशीर झाला आज. व्यायाम बी दाखविलो नाही म्हणून तिकडे जाता, तिथं ठेवायला जागा आहे त्या पुलावर.
मी वेळ केलो असतो की दोन तीन दिवस
व्हिडिओचं काही नव्हतं डोसक्यात. लाईव्हवरच भर द्यायच्या हो. लाईव्हचं ते वॉच टाईम वाढवायचा आहे. वॉच टाईम काय भानगड निघाली की.
वॉच टाइम वाढवा म्हणले का?
तुमचं सर्व चांगलं आहे, वॉच टाईममध्ये कमी आहे म्हणलं. काल एकाने चेक केलं तर 332 आहे वॉच टाईम.
हम्म.
काहीच नाही. जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम सावकार, जय भीम.
का चालत ते?
बघा सावकार, जय भीम करा सावकारला. हे आमची कुर्शी.
हम्म.
ते योग करायला आलं का बघते ती येते फटाफट. आपण ते केलंच नाही की. 5-6 जण तर येतात.
7 वाजले बघा.
तेच म्हणून तर म्हणलो की तुम्हाला.
7 वाजले तर एक घंटा झाला.
एक घंटा इथं काय 35 मिनिट तिथं पटांगणात. 6 वाजून 6 मिनिटाला गेलो.
हम्म.
6 वाजून 4 मिनिट, एक घंटा कंप्लीट झाला जाणं आणि येणं.
हम्म.
चला, सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. लाईक करा, कमेंट करा. खूप खूप स्वागत आहे सर्वांचं लाईव्हमध्ये. चला चला चला, सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. चला फटाफट लाईव्ह या, लाईक करा, कमेंट करा. आता गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग. स्वागत आहे लाईव्हमध्ये सर्वांचं. लाईक करा, कमेंट करा. खूप खूप स्वागत आहे लाईव्हमध्ये. चला शिशीवरती खाली या, फटाफट लाईक करा, कमेंट करा. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. छान छान कमेंट करा.